जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर, बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला येत्या सत्तावीस जुलैला पार पडणाऱ्या सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानामध्ये येणार आहे. मात्र या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये आपल्याला बकासूर पाहताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये बकासूरचा व मोठ्या सोन्या पन्नास पन्नासचा फेरा काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला गुरु शिष्य ही जोडी एकत्र पळताना दिसणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच, मग बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, येत्या एकोणतीस जुलैला फलटण केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फलटण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा हे देखील या फलटण केसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, यानंतर आपण बकासूर, मथुर व सर्जा यांच्या पायऱ्याविषयी व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.